राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. तीर्थस्वरूप परमपूज्य श्री रामराय गोविंद केळकर तथा श्री दासराम महाराज यांच्या वचनांवर आधारित श्री दादांचेच अंतरंग सत्शिष्य न ना गोखले यांनी लिहिलेल्या नित्य नवा दिस जागृतीचा या ग्रंथातील आज ऐकूया 11 फेब्रुवारी या दिवशीचं चिंतन. मितनिद्रा, मित आहार, मितभाषण अशी ज्याची गती प्रमाणबद्ध आहे त्याचा व्यवहारसुद्धा प्रमाणबद्धच राहणार हे साधकाचं लक्षण आहे. युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु. युक्त म्हणजे जोडलेले आहार, विहार, निद्रा, एकूण सर्वच गोष्टी परमार्थाशी जोडलेल्या असल्या पाहिजेत, म्हणजे ते युक्त. असे जोडलेले असले की ते प्रमाणबद्धच राहतील यात शंका नाही. योग्य दिशेनं म्हणजे भगवंताच्या दिशेनं चालण्याचा मार्ग प्रमाणबद्धच पाहिजे. एकदम खूप साधन केलं आणि मग नंतर रेंगाळला, थांबला, पुढे जायला नको असं म्हणाला तर काय फायदा? दररोज नित्यनेमानं नेम झालाच पाहिजे. नित्यनेम प्रातःकाळी, माध्यान्हकाळी, सायंकाळी. नामस्मरण सर्व काळी करत जावं. समर्थांनी दासबोधात नामाच्या समासात हे प्रमाण दाखवून दिलेलं आहे. त्रिकाळ साधन, इतर वेळेला अनुसंधान हे खरं मर्म आहे. त्याला प्रमाणबद्धता आहे. प्रत्येक बाबतीत सुवर्णमध्य साधला पाहिजे, म्हणजे तो शोभून दिसतो आणि व्यवस्थित कार्य पार पडतं. खूप जागरणं केली आहेत, भजन करून का होईना, पण अति उपयोग नाही. ती त्या भावाच्या अंमलाखाली झाली तर गोष्ट निराळी, पण मुद्दाम ओढून ताणून केली तर ती अप्रमाण होतात. म्हणून निद्रा या विषयात सुद्धा प्रमाण पाहिजे, तामसीपणा नको, तसंच अगदी अल्पही नको. आहाराच्या बाबतीत सुद्धा मित आहार हवा. जास्त खाल्लं तर पोट जड होऊन बेचैनी येते, कमी खाल्लं तर भूक लागून अस्वस्थपणा वाढतो. म्हणून जागृती राहील आणि साधनेच्या काळात वायुसंचारणाला योग्य तो वाव राहील हे पाहायला पाहिजे. म्हणजेच आहाराचं योग्य प्रमाण ठरवलं गेलं पाहिजे. अशा तऱ्हेनं बोलणंसुद्धा उगाचच पाल्हाळ नको. परमपूज्य मामांचं जसं बोलणं सूक्ष्मपणे असायचं, कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय कळवता आला पाहिजे. या प्रमाणबद्धतेची साधकाला अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे शक्तीचा अपव्यय टळतो आणि ती शक्ती साधनेला उपयोगी ठरते.
अशा तऱ्हेचा प्रमाणबद्ध व्यवहार करणारी व्यक्ती साधक असणार हे निश्चितच, कारण त्याशिवाय प्रमाणबद्धतेची गोडी वाटणार नाही. कोणतीही गोष्ट फक्त नाम सोडून प्रमाणातच हवी. नामी अतिशय नाही असा परमपूज्य मामांच्या अभंगाचा एक चरण आहे. ही सवय नामसाधनेनं आणि गुरुकृपेनं साधकाची दृढ होण्यास मदत होते. एकदा गुरुकृपा झाली की सर्वच इंद्रिय आपली आपणच प्रमाणात व्यवहार करायला लागतात. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.